फ्रेंड्स, आता आमची तयारी अशी झालेली आहे. हिचा ॲन्युअल डे आहे. तुम्ही बघू शकता, परफेक्ट अशी तयारी. तर माझी पण तयारी झालेली आहे. तर चला, आपण आता निघूया.
A very good evening. Welcome you all to the 13th annual day celebration of Saraswati Vidyalaya. Every season reminds us of how a change can be truly good. Just as the changing season brings different challenges and opportunities, so do the stages of our life. No matter what season you are in, remember that each one offers a unique opportunity for growth and discovery. So, the theme for this year's annual day program is Master Sairaj Nidhavani. This day marks not only a celebration of achievement, but also a reflection of the collective effort and dedication of our young Saraswati. Throughout the year, we have witnessed
education ते आभार मानतो. खरं तर या शाळेच्या प्रिन्सिपल जे आहेत त्यांच्या सासऱ्यांबरोबर मी माझं करिअर सुरू केलेलं आहे. नरेंद्र बल्लाळ, ज्यांनी ठाणे वैभव सुरू केलेलं आहे, त्यांच्याबरोबर मी माझं करिअर जेव्हा सुरू झालं त्यावेळेला ते अग्रेसर पत्रकार म्हणून होते, ठाणे वैभवचे निर्माते म्हणून होते, संपादक म्हणून होते. मला लहान मुलांबद्दल खूप इंटरेस्ट आहे. मी लहान मुलांबरोबर भरपूर काम केलेलं आहे. मी काही दोन महत्त्वाच्या घटना इथे तुमच्याबरोबर शेअर करू इच्छितो. मी लहान मुलांबरोबर संस्कार नावाची मालिका केली, जी तुम्हाला कदाचित माहिती असेल, 1990 साली जी आली होती, जी दूरदर्शनवरती खूप गाजली होती. त्याच्यानंतर मी चित्रपटात गेलो, चित्रपट मी करतच होतो आणि चित्रपट करता करता मी लक्ष्मीकांत बेर्डेबरोबर 1998 साली एक जिगर नावाचा चित्रपट केला होता. तेव्हा लक्ष्मीकांत बेर्डेच्या लहान मुलाची लहानपणाची भूमिका करणारा एक मुलगा आला. त्याचे आईवडील आले होते. त्यांनी मला सांगितलं की आमच्या मुलाला शिक्षण आपलं नाटकामध्ये यायचं आहे, सिनेमामध्ये यायचं आहे. तेव्हा मी त्यांना तीच गोष्ट सांगितली जी मला माझ्या आईवडिलांनी सांगितली होती की तुला ग्रॅज्युएट झाल्याशिवाय ह्या क्षेत्रात येता येणार नाही. मी त्यांना सांगितलं, मुलाला सांगितलं की बाबा तू ग्रॅज्युएट हो, मग तू ह्या क्षेत्रात ये. तेव्हा तो पटकन मला म्हणला, शिक्षणाची आवश्यकता काय? म्हणलं म्हणजे काय? तो म्हणला सचिन तेंडुलकर कुठे ग्रॅज्युएट झाला आहे, तो करोडपती आहे. MF Hussain कुठे शिकले, ते करोडपती आहे. म्हणलं तू खरोखर बोलतोयस का गंमत म्हणून बोलतोयस? तो म्हणला नाही, मला या क्षेत्रात यायच्या शिक्षणाची आवश्यकता नाही. मला हा विषय खूप इंटरेस्टिंग वाटला. मी संस्कार मालिका केलेली होती 1990 साली आणि त्या लेखक होते विनोद हडक म्हणजे अंबर हडकचे वडील. मी त्यांच्याकडे ताबडतोब गेलो, म्हटलं की असा असा विषय आहे, आपण संस्कार मालिका धरून त्याच्यावरती सिनेमा करूया आणि त्याच्यामध्ये मुलांना शिक्षणाची आवश्यकता आहे का हा विषय जो आत्ता या मुलांनी मांडलेला आहे तो आपण मांडूया. आणि म्हणून मग आम्ही तो सिनेमा लिहिला आणि तो सादर झाला, क्षणी लागे छमछम. त्यामध्ये जवळजवळ 500 मुलांनी काम केलं होतं, 500 मुलांनी. तर मला मुलांबरोबर काम करायचा अनुभवही आहे आणि मला मुलं खूप आवडतात, कारण मुलं म्हणजे हा मुठीमधल्या बंद हवेसारखी आहे. तुम्ही ज्या दिशेला त्याला फिरवाल ना त्या दिशेने ते जातात, असं माझं मत आहे. त्यामुळे मुलांवरती संस्कार करण्याचं सगळ्यात महत्त्वाचं काम शिक्षक करत असतात. त्यामुळे शिक्षकांबद्दल मला प्रचंड आदर आहे. मी काय तेवढा शाळेमध्ये शालेय जीवनात काही हुशार विद्यार्थी नव्हतो, जेमतेम फर्स्ट क्लास मिळायचा. आतासारखे 90% मला ज्या ज्या वेळेला मी पारितोषिक देतो 94%, 95% अरे कसं काय मिळतात बाबा यांना, आम्हाला 60-65% मिळाले म्हणजे आम्ही ढ विद्यार्थी असं समजलं जायचो स्वतःला. पण मी लहान असल्यापासूनच मी एक ध्येय ठेवलं होतं की त्या काळामध्ये जास्त काही लाईन्स नव्हत्या, म्हणजे आयदर सायन्स किंवा कॉमर्स किंवा म्हणजे वकील व्हायचं किंवा तुम्हाला डॉक्टर व्हायचं किंवा इंजिनियर व्हायचं. पण मला जेव्हा विचारलं गेलं 1960 साली 5 वर्षाचा झालेला असताना तुला कोण व्हायचं आहे, तेव्हा मी सांगितलं मला गायक व्हायचं. कारण माझी आई संगीत विशारद होती आणि तिने मला गाण्याच्या क्लासला 5व्या वर्षीच घातलं आणि तिथपासून मी ठरवलं होतं की मला गायक व्हायचं, मोठं झाल्यानंतर गायक व्हायचं. तेव्हा आईवडिलांनी मला सांगितलं की ग्रॅज्युएट झाल्याशिवाय तू काही करू शकत नाहीस. त्यामुळे मी शिकत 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 करत होतो, पण हळूहळू शिकता शिकता मी दादा कोंडकेंच्या संपर्कात आलो आणि 1961 साली मी पहिलं पाऊल ठेवलं रंगमंचावरती. आज मला 17 मार्चला 63 वर्ष रंगकर्मी म्हणून होत आहेत. आणि मला आनंद असा आहे की आज मी जे ध्येय गाठलं होतं ते मी गायक मग हळूहळू नट आणि शेवटी दिग्दर्शक. 4 मे 1973ला मी दिग्दर्शक झालो, पहिलं नाटक दिग्दर्शित केलं. आणि आपल्या 50व्या वर्षी मला संगीत नाटक अकादमी हा नाट्य दिग्दर्शनातला देशातला सर्वोच्च पुरस्कार मिळाला. तर मला सगळ्या मुलांना असं सांगणं आहे की आजकाल तुम्हाला एवढे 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 ऑप्शन्स आहेत, तर तुम्ही म्हणजे मी अगदी काय मोठा थोडी थोडं लागून गेलो नाही, पण तुम्ही जर एखादं ध्येय ठरवलं की तुम्हाला क्रिकेटर व्हायचं आहे किंवा तुम्हाला बॅडमिंटनपटू व्हायचं आहे किंवा हॉकीपटू व्हायचं आहे, तर तुम्ही जरूर करा, तुम्हाला संधी उपलब्ध आहेत. आमच्या वेळी संधी उपलब्ध नव्हत्या. म्हणजे इव्हन थिएटर करताना सुद्धा आम्हाला फक्त थिएटरच होतं, टेलिव्हिजन नव्हतं, इंटरनेट नव्हतं, तुमचे काय बाकीच्या सगळ्या कुठल्याही गोष्टी अवेलेबल नव्हत्या. पण तरीसुद्धा मी झटून आत्तापर्यंत करून मला एक फोन आला की राष्ट्रपती भवन या विषयावरती एक नाटक करायचं आहे हिंदीमध्ये.
आणि आपले ही संबंध 1912 ते 2023 पर्यंतचा सगळा इतिहास यासाठी आम्ही जवळजवळ 6 महिने त्याच्यावरती रिसर्च केला आणि मी राष्ट्रपती भवन फिरलो. आम्ही 2 दिवस फक्त फिरत होतो. 341 एकरावरती आपलं राष्ट्रपती भवन वसलेलं आहे. त्याच्यामध्ये जवळजवळ दोन
सुरुवात केली तेव्हा मी एका वर्कशॉपमध्ये शिकत होतो अभिनयाची कार्यशाळा आणि तेव्हा त्यांनी मला लेक्चर दिलं होतं. सो त्या पण माझ्या टीचर आहेत आणि एवढ्या वर्षांनी आम्ही भेटलो. हे आज मी त्यांना स्वतः सांगितलं की 2009 साली एक छोटासा वर्कशॉप ठाणा गडकरीमध्ये असायचा आणि तिकडे मी असाच शेवटी बसलेलो असायचो. एकदम शांत मुलगा होतो, दोन शब्द बोलतासुद्धा यायचे नाहीत आणि आज अख्ख्या महाराष्ट्रासमोर, महाराष्ट्राच्या बाहेर ही मालिका बघतात आई कुठे काय करता. आणि thank you. तुमच्या सगळ्यांचं प्रेम, तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा माझ्या पाठीशी आहेत. आणि आता नवीन सुरुवात केली आहे ती म्हणजे बऱ्याच लोकांनी मगाशी जोरदार टाळ्या वाजवल्या, म्हणजे मालिकेसाठी कमी टाळ्या होत्या पण बडी सँडविचसाठी मगाशी मला टाळ्या ऐकायला आल्या. माझ्यामते इथे बरेचसे विद्यार्थी आहेत, पालक आहेत जे दरवेळेला इकडे बडी सँडविचला येतात. आणि आज मी खास याच कारणासाठी इकडे आलेलो आहे की सरस्वती विद्यालयाच्या ज्या सरांनी मॅडमनी अजून बडी सँडविचचा आस्वाद घेतला नाही आहे, तर त्यांनी प्लीज एकदा बडी सँडविचला यावं. म्हणजे पालकांना विचारा तुम्ही तिकडे काय काय आवडतं, आवडतं की नाही बडी सँडविच? क्या बात आहे, क्या बात आहे. हा जो उत्स्फूर्त प्रतिसाद इकडून मिळतोय ना, इकडनं मला मगाशी एनर्जी येत होती. हे ओरडत होते म्हणून मी इथे उभा होतो. आणि मगाशी मॅडम म्हणाल्या की तुला बराच कंटाळ येतोय का किंवा अजून हे झालंय का. मला मगाशी भीती वाटत होती की शाळेत असताना ज्या विषयांची मला भीती वाटायची त्या विषयाच्या सरांना मॅडमना मी इकडे अवॉर्ड देतोय, म्हणजे परिस्थिती बघा काय आली आहे. तर मगाशी त्या ह्याने मी बघत होतो की मला तुम्ही देताय हे द्यायला, म्हणजे मी तेवढा पात्र आहे का? पण नाही, खरंच इतके वर्ष मी या इंडस्ट्रीमध्ये उभा आहे. फक्त एकच सांगेल विद्यार्थ्यांना की सातत्य ठेवा, कुठलीही गोष्ट करा. मी साधारण विद्यार्थीच होतो, काही फार मला विशेष पर्सेंटेज वगैरे मिळायचं नाही, पण आज मी एका करिअरमध्ये सातत्य ठेवलं आणि एवढे वर्ष मी या मराठी इंडस्ट्रीमध्ये उभा आहे. मगाशी खूप छान वाटलं, माझा सगळा अख्खा प्रवास तुमच्या शाळेने वाचून दाखवला, त्याबद्दल खरंच खरंच सगळ्यांचे आभार, टीचर्सचे आभार. आणि मला आणखीन एक सांगायला आवडेल की मी आता सध्या बरेच इव्हेंट्स करतोय, पण मला सरस्वती विद्यालयाच्या मुलांमध्ये एक शिस्त दिसली, एक प्रेम दिसलं. खरंच त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. इतकं छान तुम्ही ऑर्गनाईज करताय आणि इतके छान बसतायत, पालकांचा सुद्धा सपोर्ट आहे. खरंच मी एकच जाता जाता म्हणेन की तुम्ही तुमच्या आईवडिलांची इच्छा, स्वप्न जे आहेत ते ऐका, तुमची स्वप्न नक्की पूर्ण होतील. धन्यवाद, thank you. आणि खरंच खरंच आभार मला इथे बोलवल्याबद्दल. असेच बोलवत राहा. आणि मला आणखीन एक सांगायला आवडेल की काही वर्षांपूर्वी किंवा काही दिवसांपूर्वी, महिन्यांपूर्वी, मला माहीत नाही, मी सरस्वती विद्यालयाच्या बाहेर अभिनयाची कार्यशाळाचा असा बोर्ड वगैरे वाचला होता.
पण झाली नाही झाली मला माहिती नाही इकडे. त्याचे वर्कशॉप होतात, पण इकडे माझ्याकडून एक फ्री वर्कशॉप मी ठेवीन. ज्यांना इंटरेस्ट असेल, ज्यांना या ॲक्टिव्हिटीमध्ये खरंच इंटरेस्ट असेल, त्या विद्यार्थ्यांनी या, पालकांनी सुद्धा या. Thank you so much.